अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीधनी प्रगतशील यूट्यूब अ, चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. अ, यापूर्वी आपण सोलार पंपाचे अ, टाटा आणि क्रॉम्प्टन कव्हर केलेले आहेत. हा आपला तिसरा तीन एच पीचा चुलत भावाचा जी केचा आहे, जी के पॉवर एनर्जीचा. तर जी के एनर्जी आता जवळपास साडेचार वाजलेले आहेत आणि पंप सुरू आहे. फक्त डिफरन्स इतका आहे की याचं आभाळ आल्यानंतर किंवा ढगाळ वातावरणामध्ये किंवा बाकी अ, सूर्यप्रकाश कमी झाल्यानंतर पाण्याचं प्रेशर खूप लव खूप कमी होतं. हा बघा, विहिरीमध्ये आपल्या पाईपलाईनला पाणी सुरू आहे. तर अ, याची आणि सर्वात महत्त्वाचं, ज- एकदम जर समजा काही वेळेस सूर्य ढगाळ जातो त्यावेळेस हे बंदच पडतं. आणि बिल्ड क्वालिटी, आता बिल्ड क्वालिटीला तर आपण सध्या तर हे नाही काही म, हे करू शकत, कारण बिल्ड क्वालिटीला तुम्हाला मी पहिल्याही दोन व्हिडिओत सांगितलेले की ज्यावेळेस <coughs> अवकाळी किंवा वानेरांचा याचा हे होईल <coughs> त्यावेळेस आपण बिल्ड क्वालिटीचं हे म्हणू शकतो. पण जी केचं जर म्हणाय गेलं तर त्यांनी आता जवळपास सर्वच जण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी द्यायलेत, मोबाईलवर ॲप्लिकेशन वगैरे घरून बंद करणे वगैरे. पण यात आणि टा टाटामध्ये टाटाचं तर कोणी बरोबरी करू शकत नाही. तर याची बिल्ड क्वालिटी आणि हे आता आपण त्याच्यानंतर हे करू. पण पाण्यामध्ये याचे दोन आपल्याला आतापर्यंत हे सापडले की ढगाळ वातावरण आणि स जर सूर्य ढगाळ गेला तर ह्याचं पाणीच बंद होतं. आणि अ, दुसरी गोष्ट, हा पाच वाजता बंद होतो. आणि अ, बाकी जे पंप आहेत समजा आपले, अ, जसं की क्रॉम्प्टन असेल, टाटा असेल, ते पहिले सुरू केलेले असतील तर सहा वाजेपर्यंत चालतात, पण हा पाचच्या नंतर नाही चालत. एकदम म्हणजे अ, सध्या पाणीही सुरू आहे. तर बघा, हॉनेस्ट रिव्ह्यू एकदम. तर ज्या शेतकऱ्यांना म- हे असतील तर त्यांनी माझ्या अंदाजानुसार टाटा, त्यानंतर जेन, त्यान सॉरी क्रॉम्प्टन पण खूप छान आहे पाणी मारायला. त्याला ढगा ढगाळ वातावरण किंवा सूर्यढगाळ याचा प्रॉब्लेम नाही. जिकेचं जे ओरिजिनल रिव्ह्यू आहे आपल्या शेतात सध्या तर तो हा आहे. बिल्ड क्वालिटी ही तेवढी काही विशेष वाटत नाही बाकीच्या तुलनेत. जसं की समजा अं, टा टाटा सोडून द्या, इकोझेन असेल, अं, शक्ती असेल, क्रॉम्प्टन असेल, तर अं, तुमच्या एरियात अं, जर जे चांगला असेल त्या दृष्टीने विचार करा. बाकी काही असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.